मृत्यूनंतर ही नरक यातना कायम. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. एका बाजूला देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात असताना आजपर्यंत डहाणू तालुक्यातील सोनाळे खुबरोखपाडा येथील आदिवासी बांधवांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी इमारत नाही. त्यामुळे मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतरही शेवटचा प्रवास सुखकर झालेला नाही. तसेच रस्ता नसल्याने गुडघाभर पाण्यातून नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. डहाणू तालुक्यातील ग्रामीण भागातील गावपाड्यांना मूलभूत सुविधांची वानवा जाणवत असल्याचे नेहमीच समोर आले आहे. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण व आरोग्य यासाठी नेहमीच आदिवासी जनतेला संघर्ष करावा लागत आहे. डहाणू तालुक्यातील सोनाळे खुबरोखपाडा येथे स्मशानभूमी नसल्याने भर पावसात सोनाळे येथील जयराम झिरवा यांचे निधन झाल्याने त्यांच्यावर उघड्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. महालक्ष्मी ग्रामपंचायत अंतर्गत सोनाळे गावातील खुबरोखपाडा येथे रस्ता तसेच स्मशानभूमी नसल्याने व या सोयीसुविधांचा अभाव असल्याने शासनाचा बोजवारा उडालेला कारभार पुन्हा एकदा उघड झाला आहे. स्मशानभूमी इमारत आणि स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता व पूल नसल्याने कालवा उतरून नदीच्या धोकादायक पाण्याच्या प्रवाहातून प्रेत घेऊन कुटुंबातील सदस्य आणि गावकरी यांना घेऊन जावे लागत आहे, असे येथील वास्तव आहे. palghar जिल्ह्यातील अनेक दुर्गम भागात व्यक्तीच्या मृत्यूनंतरही स्मशानभूमीपर्यंतचा मार्ग सापडू नये हे दुर्दैव आहे. याबाबत लोकप्रतिनिधी तरी लक्ष देतील का, अशी आर्त हाक गावकरी घालत आहेत. palgharच्या ग्रामीण भागात पक्के रस्ते नाहीत, त्यामुळे रुग्णवाहिका गावात पोहोचत नाही. यामुळे पायाभूत सोयीसुविधा निर्माण होणे ही काळाची गरज आहे. याबाबत तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.